यानंतरचा आपण एक प्रश्न घेऊन आलोय बघा, छप्पन्न वस्तू समान वाटायच्या असतील तर किती प्रकारे वाटता येतील? हा प्रश्न आहे कन्सेप्टवर. याच्यामध्ये बघा आपल्याला अवयव पाडणे हा टॉपिक आहे आणि हा अवयव पाडणे हा टॉपिक मूळ कन्सेप्ट झाली आणि त्याच्यावरती प्रश्न येतो बघा उपयोजनात्मक की छप्पन्न वस्तू समान वाटायच्या असतील तर किती प्रकारे वाटता येतील. आता या ठिकाणी वस्तू आहेत बघा छप्पन्न. मग आता छप्पन्नचे आपल्याला अवयव पाडायला लागतील. छप्पन्न छप्पन्नाला किती जणांनी भाग जातो बघा, एक ने जाईल. यात आपण दोन पद्धतीने पाडू शकतो. गुणाकार स्वरूपात पाडायचं म्हणजे लवकर सापडतात. छप्पन्न दोन ने भाग जाईल, तीन ने सहा पाच अकरा नाही जाणार, चार ने जाईल बघा, चार एके चार उरला एक, चार चौक सोळा, नंतर पाच ने नाही जाणार, सहा ने नाही जाणार, तीन न जात नाही सहा नाही जातात, सात आठ छप्पन्न. आता याच्यानंतर आपल्याला इथं सगळे सापडले बघा, एक दोन चार सात आठ चौदा अठ्ठावीस आणि छप्पन्न. मग आपण बघा याचे किती किती प्रकारे किती प्रकार किती जणांच्या पाड्यात आहे, एक दोन तीन चार पाच सहा सात आठ. म्हणजे हे बघा आपल्याला आठ प्रकारे वाटता येईल. एकतर आपण एक एक वस्तू छप्पन जणांना वाटू, दोन दोन वस्तू अठ्ठावीस जणांना वाटू, चार चार वस्तू चौदा जणांना वाटू. अशा पद्धतीने आपल्याला छप्पन वस्तू समान वाटायच्या असतील तर आपण किती प्रकारे वाटू शकतो, आठ प्रकारे वाटू शकतो. यानंतर अशाच पद्धतीचा दुसरा एक प्रश्न आपण घेतलाय बघा, सत्तावीस वस्तू समान वाटायच्या असतील तर किती प्रकारे वाटता येतील. बघा हा प्रश्न तुम्ही सोडवा आणि त्याच्यानंतर दुसरा एक प्रश्न आहे बघा, याच्यामध्ये एक ट्विस्ट आहे, तो प्रश्न आपण घेऊन आलोय. चौसष्ट वस्तू समान वाटायच्या असतील तर किती प्रकारे वाटता येते. आता आपण इथं चौसष्टचे अवयव पाडूया. बघा चौसष्ट एक गुणिले चौसष्ट, याला दोन ने भाग जाईल, बेत्रिक सहा बेदुने चार, याला सहा चार दहा, तीन ने नाही जाणार, चार ने जाईल, चार एक चार उरले दोन, चार सकम चोवीस म्हणजे सो चौक चौसष्ट, पाच ने नाही जाणार, तीन न जात नाही म्हणजे सहा ने नाही जाणार, सात ने नाही जाणार, मग आठ ने जाईल, आठ आठ चौसष्ट. तर या ठिकाणी बघा आठ डबल आला. आता जवळची संख्या आली की पुढचे फॅक्टर पडत नाही, ते आपण पाडायचे नाहीत. मग इथं किती येईल, एक दोन चार आठ सोळा बत्तीस आणि चौसष्ट. आपण घाई गडबडीत बघा चार फॅक्टर चार गुणाकार स्वरूपात मिळाले म्हणून चार दोन आठ असं आपण करतो, पण तसं करायचं नाही. हा आठ डबल धरला जाईल म्हणून धरत नाही. मग एक दोन तीन चार पाच सहा सात. तर आपण चौसष्ट वस्तू किती प्रकारे वाटू शकतो, तर सात प्रकारे वाटू शकतो. ज्यावेळेस वर्गसंख्या येते वर्गसंख्या येते त्यावेळेस आपल्याला एकच फॅक्टर दोन स्वरूपात पाहायला मिळतो, त्यामुळे या ठिकाणी आपल्याला एक कमी करावा लागेल. तर आपण चौसष्ट या वस्तू सात प्रकारे वाटू शकतो. या प्रश्नाचा टी ई टीला तुम्हाला नक्कीच फायदा होईल आणि तुम्ही फायदा करून घ्या. धन्यवाद.